मंडळी, एवढी सगळी गर्दी पाहताय, पण ही सगळी गर्दी आली मोदक खायला. मंडळी, इथे मोदक मिळत आहेत आणि भरपूर प्रकारचे इथे मोदक मिळत आहेत.
हां, उकडीचे आंबा मोदक, चॉकलेट मोदक, उकडीचे मोदक आहेत तांदळाच्या पिठाचे, त्यातले अनेक फ्लेवर करतो आपण. आत्ता मँगो मोदक, चॉकलेट मोदक आणि उकडीचे मोदक चालू आहेत.
आणि हे आपले मोदक बल्कमध्ये बनतात की
बल्कमध्ये बनतात. हां, बल्कमध्ये बनतात.
तरी एक मोदक आपला उकडीचा किती रुपयाला मिळतो आपले?
आत्ता चाळीस पन्नास, आणखीन तळणे म्हणजे कणकेचे असतात ते तीस रुपये, असे प्रत्येक फ्लेवरप्रमाणे त्याचं हे होतं. कारण आत आपण नुसतं कलर वगैरे नाही टाकत ना, ओरिजिनल हे टाकतो फ्लेवर्स.
हम्म.
चॉकलेट, चॉकलेटला कोको पावडर चॉकलेट, मँगोला पल्प आणि वरती पण उकड पण पल्पची असते, त्यामुळं ते फ्लेवर आणि हे तसं बनवतो आपण.
हां, मग हे मोदक तुमचा व्यवसाय आहे मोदकाचा?
व्यवसाय मोदक आणि माझा केटरिंगचा व्यवसाय आहे.
हां,
शिवाय आम्ही त्याच्याबरोबर हे सगळे फूड प्रॉडक्ट बनवत असतो. सीझनल सगळ्या फूड प्रॉडक्ट बनवत असतो बारा महिने, त्याप्रमाणे जशी मागणी आहे तशी पुरवठा करतो.
तरी एका दिवसामध्ये जास्तीत जास्त तुम्ही मॅक्सिमम किती मोदक बनवलेत?
एका दिवसात रेकॉर्ड म्हटलं तर आमचं आम्ही पाच पाच हजार बनवू शकतो.
पाच हजार मोदक?
हो हो, भरपूर आहेत, वीस पंचवीस बायका आहेत.
बापरे.
आत्ता इथं माझ्या इथं आहेत, माझ्या घरात पण माझं काम चालू आहे, तिकडे सारण करणं वगैरे काम चालू आहेच, म्हणजे किचनवर आमच्या.
हां, अच्छा, मोदका मोदकाचा मोठा.
यात आता एक मूळ गुळ खोबऱ्याचं सारण पहिलं, हां नाही साखरेचं नाही, मूळ गुळ खोबऱ्याचं सारण आणि मग फ्लेवर असेल तर मग त्यात त्याप्रमाणे आता मँगो आहे तर मँगो पल्प, चॉकलेट आहे तर चॉकलेट म्हणजे चॉकलेट पावडर, परत चॉकलेट सॉस वगैरे असे सगळे जे काही फ्लेवर्स असतात जे ऑथेंट चालतात, ठीक आहे, मागणीनुसार त्याप्रमाणे हे बनवतो आपण.
मंडळी, आता पाहूया आपण मोदक कसे बनतात. म्हणजे या मोदकामध्ये तुम्ही फक्त गुळ वापरता आणि खोबऱ्याचं किसन.
गूळ पारंपरिक, हां, ओलं खोबरं आणि नारळ, ओला नारळ आणि गूळ.
आता गोळे करणार. ही आपली रो चपाती करण्याची मशीन छोटी मोदकची.
मोदक हे
कट कट मार. आता गोळ्याचं हे आंब्याचा मोदक. सारण कशाचं आहे?
हा, नारळाचं.
सारण कशाचं आहे ते? नारळाचं,
हा, आणि गूळ, खसखस, इलायची, हो, सगळं आहे याच्यात.
इलायची, खसखस,
हो, खसखस दिसते ना तुम्हाला?
हा
जायफळ,
खोबरं गुळ सगळं.
हो.
अच्छा, तुम्ही किती असे दिवसाला बनवू शकता मोदक?
एक एका बाईला जमीन तर पाचशे
पाचशे सहाशे करते. अरे मस्त स्किल आहे तुमचं.
पाचशे दोघी दोघी पाचशे सहाशे होत्या.
हा साधा मोदक उकडीचा, उकडीचा मोदक साधा.
हा,
हा.
अच्छा,
दोघी पाचशे होत्या किंवा सहाशे होत्या.
सहाशे पण होतात.
आरी पडलं तर होत आहे.
पिठावर आहे, पिठावर.
अच्छा, हां,
चांगलं पीठ झालं होतं, नाही आलं
पीठ चांगलं आहे तर.
पीठ चांगलं असेल तर लवकर होतात.
लवकर होत. जरा कच्चं राहिलं की खूपच होत.
हां हां.
ताप आहे बाबा, याचा तर कुठं सुखाचं आहे.
चॉकलेटचा चॉकलेटचा मोदक. हो. हा नॉर्मल मोदक, हा मँगोचा मोदक, हा चॉकलेटचा मोदक. किती रुपयाला मिळतो?
हा चॉकलेटचा पन्नासला, मँगोचा पन्नासला आणि रेग्युलर आहे तो चाळीसला. आपण सगळ्या ह्याच्यावर तूप घालून देत आहोत.
तूप घालून देता?
Chocolate modak, Mango modak, regular white कलरचा मोदक.
chocolate. आणि
आपण याच्यावर तूप घालत आहोत.
अरे
चॉकलेट मोदक आहे चॉकलेट.
बस बस बस.
हे गावरान तूप आपण घालत आहोत.
अरे वा. मंडळी, मस्त असे मोदक इकडे बनतायत. पाच पाच हजार मोदक बनतायत आणि त्या पाच हजार मोदकमधला आपण एक मोदक इथे खातोय. अं, तीन प्रकारचे मोदक दिलेले आहेत आपल्याला, पण आपण आता नॉर्मल स्टीम मोदक ट्राय करणार आहोत. गरमागरम आणि मस्त असं गावरान गाईचं तूप. असे दोन तीन मोदक खाल्ले तर माणसाचं बऱ्यापैकी पोट भरून जाईल. आणि तुम्ही आतमध्ये पाहू शकता मस्त असं सार आहे आणि हे महत्त्वाचं म्हणजे पुरेपूर गुळामध्ये बनलेलं आहे हे. आणि जबरदस्त किती ऑइली झालेलं आहे. आणि अं, खूप मेहनती महिला आहेत, कंटिन्यू सो सकाळपासून बनवत असतात. म्हणजे ट्राय करूया. हम्म. हम्म. सुपर, अगदी सॉफ्ट आहेत. दात नसेल तर तुम्ही खाऊ शकता. हम्म. गुरुकृपा महिला बचत गट, नंबर खाली दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर द्या मंडळी. या ट्राय करा. हम्म.